गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वारकरी संप्रदायात भक्त पुंडलिकाला आद्यस्थान आहे. भक्त पुंडलिकाचे दर्शन केल्याशिवाय विठोबाचे दर्शन रुजू होत नाही अशी वारकरी संप्रदायाची धारणा आहे. पंढरपुरात भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्टच्या वतीने पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या वाळवंटात असलेल्या भक्त पुंडलिक मंदिराचे व्यवस्थापन पाहिले जाते. या ठिकाणी दर्शनास येणाऱ्या भाविकांसाठी ट्रस्टच्या वतीने वर्षभर महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. तर मागील काही वर्षापासून देवस्थान ट्रस्टकडून पुंडलिक मंदिराच्या शिखराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू करण्यात आले होते. चंद्रभागा नदी काठावरील सर्वात उंच शिखर असलेल्या या मंदिराच्या शिखराचे काम पूर्णत्वास गेल्यानंतर शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी संत गंगूकाका शिरवळकर यांच्या शिष्य परंपरेतील श्रीमती विजयाताई विजयराव कोकाटे पाटील यांच्या संकल्पनातून व हरिभक्त परायण माणिक महाराज देहूकर व पुरुषोत्तम महाराज देहूकर यांच्या मार्गदर्शनातून भक्त पुंडलिक मंदिराचा सुवर्ण कलशरोहण सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. ॲडव्होकेट सौ अनुजा व ॲडव्होकेट सुशांत विजयराव कोकाटे पाटील यांच्या हस्ते कलशपूजा संपन्न झाली. यानंतर हरिनामाच्या गजरात भक्त पुंडलिक महाराजांच्या जयघोषात भव्य क्रेनच्या माध्यमातून भक्त पुंडलिक मंदिराच्या शिखरावर सुवर्ण कलश आरूढ करण्यात आला. यावेळी विविध फडकरी, मठकरी महाराज मंडळी तसेच वारकरी संघटनाचे पदाधिकारी, भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्टचे पंच, भाविक, महादेव कोळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र पाणी गंगा सिंधू सरस्वती गंगा सिंधू क्षिप्रा वेत्रवती महासरस्वती माता जया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्र सहिता कुर्वन्तु मंगलम. गंगे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले.
जाऊ द्या खाली,
आला दिला पुंडलिके.
हे पैसे टाका त्यात.
2 मिनिट
आता आम्ही जाऊ खाली.
ठेवा ठेवा, हळूहळू ठेवा. तुझा 2 मिनिट त्याला आधी नीट उभं राहू द्या आणि त्या पायाखाली घेतो इकडे.
तुम्ही अशा प्रकारचा हा मोठा पर्वकाळ आम्हाला प्राप्त करून दिला, खरोखर भाग्य आहे.
तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. आज सगळ्या विश्वाचा जनिता पांडुरंग ज्यांच्या कृपा आशीर्वादानं पंढरीत उभा आहे, त्या पुंडलिकरायाच्या कलसाचा कलशारोहण समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. हा कळस सुवर्ण कलश आदरणीय संत गंगूकाका शिरवळकर यांच्या शिष्या विजयाताई विजयराव कोकाटे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाला आहे आणि आज तो या ठिकाणी संपन्न होतोय. संपूर्ण पंढरी नगरीचं वैभव पुंडलिकराया आहे आणि पुंडलिकरायामुळं या सगळ्या समाजाला खऱ्या अर्थानं भागवत संप्रदायाचा पाया, परमार्थिक पाया हा पुंडलिकरायाच्यामुळं या संप्रदायाला मिळाला. म्हणजे पुंडलिकराया खऱ्या अर्थानं या संप्रदायाचं मूळ आहे आणि या पुंडलिकरायाचा कळस या ठिकाणी संपन्न होतोय. सकाळी या कळसाची मिरवणूक पंढरी नगरीमध्ये झाली. त्यानंतर गंगूकाका शिरवळकरांच्या समाधीला कळसाचं दर्शन झालं. नामदेवरायांच्या ठिकाणी गेलं, नामदेवरायांचं दर्शन घेतलं कळसाला. त्यानंतर तुकोबारायांच्या तिथं नवीन मठामध्ये अभंग होऊन तुकोबारायांचा कलश दर्शन झाला, कारण या भक्ती संप्रदायाचा कळस तुकोबाराय आहेत. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारलेले देवालया, तुका झालाच कळस भजन करा सावकाश. मग खऱ्या अर्थानं परमार्थिक कळस तुकोबाराय या भागवत संप्रदायाचे झाले आणि त्यांची भेट या पांडुरंगाच्या कळसाची झाली. मिरवणूक येऊन पांडुरंगाला कळस भेटला आणि आज या ठिकाणी येऊन हा कलशारोहण समारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय. संपूर्ण वारकरी संप्रदायाला सगळ्या तीर्थक्षेत्राचे विश्वस्त, पंढरपूरचे विश्वस्त आदरणीय माधवीताई निगडे, ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, आळंदी संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण योगी निरंजनदासजी, देहू संस्थानचे तुकोबारायांचे वंशज आणि अध्यक्ष हरिभक्तपरायण जालिंदर महाराज मोरे आणि सगळ्या पंढरीतले फडकरी त्यांचे सगळे प्रमुख शिरवळकर महाराज, आजरेकर महाराज, दिवकर महाराज ह्या सगळ्या फड परंपरेची लोकं उपस्थित आहेत. हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज दिवकर यांची कीर्तन सेवा त्या ठिकाणी संपन्न होती आहे आणि असा संप्रदायाचा खूप मोठा गौरव या निमित्ताने या ठिकाणी घडतोय. सगळ्या संप्रदायाची सगळे प्रमुख मंडळी, त्याचबरोबर मुक्ताई संस्थांचे अध्यक्ष हरिभक्तपरायण पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचंही या ठिकाणी आगमन झाले. जे जे तीर्थक्षेत्र ज्ञानदेव, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम ही जी प्रमुख 7 अधिष्ठानं आहेत संप्रदायाची, त्या सगळ्यांचे प्रमुख अध्यक्ष या ठिकाणी आलेत. आणि खऱ्या अर्थानं असा मोठा सोहळा संतती घरात तोची दिवाळी दसरा, हा दिवाळी आणि दसऱ्यासारखा मोठा सण या ठिकाणी झाला आहे. आणि पाटील कुटुंबियांना याचं भाग्य जाते की एवढा मोठा भाग्याचा क्षण, पुंडलिकाचा कळस करण्याचं भाग्य त्या कुटुंबाला मिळलंय. खऱ्या अर्थानं ते कुटुंब आज पावन झालंय आणि दिवकर सगळे घराणे, दिवकर मंडळी आणि सगळे शिष्यमंडळी, आजरेकर, नंतर वास्कर, राणा महाराज ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेत. भागवत महाराज शिरवळकर आलेत. या सगळ्या मंडळींनी या सोहळ्याला आपापल्या पद्धतीने योगदान दिले. या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि हा सोहळा या जन्मी आपल्याला पाहायला मिळतोय, परत कधी होईल आपल्याला माहीत नाही, पण हा सोहळा आणि त्याचबरोबर पुंडलिकरायाच्या संस्थांचे सगळे विश्वस्त, सगळे अध्यक्ष आणि कोळी समाजाचे सगळे बांधव हेही यामध्ये खूप आनंदाने हा सोहळा उपभोगतायत, सहकार्य करतायत, त्यांनाही धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. या कळसाचं वजन साधारण 6-7 किलो आहे. याला सोन्याचा पत्रा लावलेला आहे. हा कळस तांब्याचा आहे, पण त्याला वरून सोन्याचा कळस लावला आहे. या कोकाटे कुटुंबियांनी माऊलींना कळस दिला आहे सोन्याचा, तुकोबारायांना दिला आहे आणि संत महिपती महाराज ताराबादकर यांना दिला, आता पुंडलिकरायांना दिला आणि पुढे निळोबारायांना पण ते देणार आहेत. आणि संत मुक्ताईला चांदीची पालखी दिली, नामदेवरायांना, केशव महाराजांना गरुड टक्के दिलेत. असं हे दानशूर कुटुंब आहे. खऱ्या अर्थानं आठवण होती की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर की ज्यांनी संपूर्ण भारतभर तीर्थक्षेत्रामध्ये भाविकांच्या सुखसोयी, घाट बांधणं, काही मंदिरांना मदत करणं, धर्मशाळा बांधणं हे केलं. त्याच धर्तीवर पुण्यश्लोक विजयाताई कोकाटे पाटील हेही काम करतायत. खऱ्या अर्थानं त्या अहिल्याबाईनंतर ह्या क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारं ह्या विजयाताई कोकाटे पाटील यांचं कुटुंबीय खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाला वैभव आहे. आणि ज्या तपस्वी ब्रह्मचारी माणसाच्या हातून हा कलश स्थापन होणार आहे ते आदरणीय ज्ञानेश्वर कदम माऊली साधक भामचंद्र डोंगर त्या ठिकाणचे ते वास्तव्याला आहेत. अतिशय साधना त्यांनी केली भामचंद्र डोंगरावर आणि त्यांच्या शुभ हस्ते हा कलशारोहण समारंभ या ठिकाणी होतोय. ज्या भूमीवरती तुकोबारायांना पहिला साक्षात्कार झाला ती भामचंद्र भूमी आणि तिचे साधक आपल्याला मिळलेत. त्यामुळं हा एक सुवर्ण योग आहे आपल्या सगळ्यांच्या जीवनात आणि हा पर्वकाळ विशेष म्हणून माऊलींच्या सप्तशताब्दीच्या जन्मोत्सवाचा, नामदेवरायांच्या 675व्या समाधी सोहळ्याचा, संत जनाबाई नामदेवरायांचे 14 कुटुंबीय, सावता महाराजांच्या 775वा समाधी सोहळा आणि जगद्गुरू तुकोबाराय यांचा 375वा सदैव वैकुंठ गमन सोहळा आणि पालखी सोहळ्यांनी पंढरपूर दणदणती तो पालखी सोहळा ज्यांनी सुरू केला तुकोबारायांचे धाकटे चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज यांचाही 375वा जन्म प्रगट दिन वर्ष या ठिकाणी संपन्न होते आणि हा पर्वकाळ या ठिकाणी संपन्न होतोय. जाता जाता एक माहिती देतो, 17 मे ते 24 मे अधिक मासामध्ये या सगळ्या संतांचं संत महाकुंभ पंढरीत होतोय. या कुंभमेळ्याला सगळ्या संतांच्या पादुका आणि सगळ्या Maharashtra तले वारकरी बांधव या ठिकाणी येणार आहेत. 65 एकरमध्ये तो सोहळा संपन्न होणार आहे आणि त्याचा मी स्वागत अध्यक्ष आहे. आदरणीय छोटे कदम माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होतोय. तर सगळ्या पंढरपूरवासियांनी त्या सोहळ्याला पण यावं आणि या पर्वकाळात हा पुंडलिकरायाचा कलशारोहण होतोय, हा एक सुवर्णयोग म्हणावा लागेल. कारण मागच्या वेळी प्रयागराजला महाकुंभ तीर्थ झालं, पण जिथे जिथे अमृत सांडले तिथे तिथे कुंभ होते. पण ज्या संतांनी ज्ञानामृत प्रत्येकाच्या हृदयात भिडवलं, जागृत केलं, ते संतांचं महाकुंभ पंढरीमध्ये 17 मे ते 24 मेमध्ये संपन्न होते. आपण सर्वांना आव्हान करतो की या सोहळ्यामध्ये आपण सहकार्य करायला, या सोहळ्यामध्ये आपण आपला उद्धार करण्यासाठी या आणि या संत मेळ्याला, महाकुंभ मेळ्याला आपण उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान करतो. सगळ्यांना धन्यवाद देतो, मीडियाला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.